अकोल्यातल्या अकोटफेल भागामध्ये महापालिका निवडणुकीच्या निकालानंतर भाजपच्या दोन गटात मोठा राडा झालाय. प्रभाग क्रमांक दोन मधील भाजपचे विजयी उमेदवार शरद तुरकर यांच्यावरती जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. हल्ल्यामध्ये शरद तुरकर गंभीर जखमी झालेत आणि तुरकरांवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अकोटफेल पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर हा हल्ला झालाय. यामध्ये अनेक वाहनांची तोडफोड करण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणात दगडफेक झाली आहे. या प्रभागात शरद तुरकर हे भाजपचे एकमेव विजयी उमेदवार आहेत. प्रभागातील इतर तीन जागांवरती एमआयएमचे उमेदवार विजयी झाले. या घटनेनंतर अकोटफेल परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.
कुठतरी मतांमधला जो फरक आहे त्याच्यातून गैरसमजातून हा प्रकार झाला. ज्यांच्यावर हमला झाला ते आमचे शरद तुरकर भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर निवडून आले. मी दोन्ही गटांना कळकळीची विनंती केली आणि तुमच्या मार्फत परत विनंती करतो की गैरसमजातून अजून काही अनुचित प्रकार करू नका. काय कानून आणि कायदा आहे या देशात आणि कायद्यानं काम होईल, ज्यांचे चूक असेल त्यांच्यावर कारवाई होईल. परंतु आता त्याचा विषय वाढवून परत ज्याला म्हणतात गृहकलह किंवा गृहयुद्धासारखं नाही झालं पाहिजे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की शांतता ठेवावी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.